Good morning. कशा सगळे मजेत ना? आज मी ना चवळीच्या शेंगा सोलते भाजीसाठी आणि खूप दिवस झाला आणलेल्या होत्या मार्केटवरून, तर म्हणलं चला हिला साफ केल्याशिवाय भाजी बनवता येत नाही. ताई गावाला गेल्या होत्या, एक मैत्रीण आहे ती गावी गेलेली, तिनं गावावरून ना ह्या शेंगा आणलेल्या, त्या मला भाजीसाठी तिने दिल्या होत्या. मला त्याची भाजी करायची झालं नाही, खूप दिवस पडले फ्रीजमध्ये. चला म्हणलं आज त्याची भाजी बनवू आपण. तर कशी सगळी मजेत ना? सकाळचे नऊ साडेनऊ वाजलेत आज. म्हणलं चला थोडासा शूट करावा, म्हणजे कसं आजचा व्हिडिओ टाकला नाही तर परत मैत्रीण म्हणतात ताई आज व्हिडिओ नाही आला तुमचा, है ना. म्हणलं चला आज चवळीची भाजी निवडता निवडता आपण थोडा वेळ शूट करूया. बघू शकता तुम्ही या चवळीच्या शेंगा दिल्यात ताईंनी, थोड्या सुकल्या पण थोड्या वल अशा वलसर आहेत. चव वल्ल्या चवळीच्या शेंगाची ना खूप टेस्टी भाजी होते. आता माझ्याकडून थोडं सुकलेच पण तरी पण चालेल, तरी पण चांगली होईल. आणि आता सुहानीचा डबा बनवला, तर म्हटलं चला थोडा वेळ शूट करूया आपण. सुहानीचं कॉलेजला जायचा टाईम झाले. सुहानी कुठं आतमध्ये तयार होते आणि ती काही व्हिडिओमध्ये येत नाही, लाजते, तुम्ही बघत असाल. आणि आज सकाळचं वातावरण पण खूप छान आहे, बघू शकता तुम्ही, है ना. सुहानी बाय बाय कर सगळ्यांना. हे लाजते, खूप लाजते ती व्हिडिओमध्ये यायला. तिचा शिवम नाही लाजत कारण तो थोडा आहे बोलका, पण ही खूप लाजते, त्यामुळे व्हिडिओमध्ये येत नाही. आणि साहेब तर गावी गेलेत सुट्टीला, तर दोन दिवस सुट्टी होती तर गेले ते गावी. आणि मी आणि सुहानीच इथे आहे. शिवम गेला आहे दहा दिवसासाठी बाहेर गेला आहे, कॉलेज कॉलेजमधूनच गेला आहे तो. तर सगळे मजेत ना? चला आज मला चवळीची भाजी बनवायची आहे, सपोर्ट करा मला. आणि आज इथं थांबूया, बाय बाय.